लोक सुरुवातीला तुम्हाला काय म्हणले नेमकं तुम्हाला रिक्षा चालवताना?
हो, छान आहे म्हणली ती, म्हातारी रिक्षा चालवती, म्हातारी रिक्षा चालवती, बघणारी लोक अशी सगळी म्हणत होती.
म्हातारी रिक्षा चालवते.
म्हातारी रिक्षा चालवती. मला आता ती बोलतेली सगळे ऐकू येतं. आता त्यांना उत्तर द्यायला आणि मागं फिरायला मला तसं येत नाही. का तर माझं लक्ष दुसरीकडे जाऊ शकत नाही.
हा,
गेलं तर माझ्या हातनं काहीतरी हांडेला असा फिरेल, नाहीतर ब्रेक दाबल, नाहीतर काय, असं मला त्याची भीती वाटायची. मी पुढं म्हणजे पुढंच बघती, पुढंच पाहणार, कोणी काय पण म्हणू दे.
तुम्ही पुढेच पाहताय, कोणी काय पण म्हणू द्यात. हा,
म्हणजे आता मी रिक्षात बसलेली असली, मी असती, मी पुढं बसलेली असली तर मी असं म्हणते का नाही पॅसेंजरला, तुम्ही येताय का, चला कोणीकडे जायचंय असं म्हणलं की पॅसेंजर म्हणते ती ड्रायव्हर कुठं आहे.
हम्म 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 हम्म.
एवढी गमत होती.
<laughs>
ड्रायव्हर, हा ड्रायव्हर कुठं आहे म्हणलं म्हणजे मी त्यांना म्हणते अहो मीच ड्रायव्हर आहे, बसा की.
हम्म. मग तसं म्हणल्यानंतर बसतात का ते?
हा बसते ती की, बसली ती, कुणी बिहाली नाही ती, नाही म्हातारी रिक्षा कशी चालवल नाहीतर काय करेल, ह्याला काय भिली नाही ती. फक्त त्यांचा गैरसमज काय व्हायचा, म्हातारी बसली रिक्षात आम्हाला चला म्हणती, ड्रायव्हर कुठं आहे, हा असं.
हा, ड्रायव्हर कुठे आहे? आतापर्यंत महाराष्ट्रभरामध्ये अनेक उद्योगांच्या यशोगाथा आणि त्यांचा उद्योग आपण महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न केला, परंतु आता मी ज्या ठिकाणी आहे हे कराड शहर आहे आणि आता माझ्यासोबत आहेत 65 वर्षाच्या आजीबाई. बहुतेक जण 65व्या वर्षी विश्रांती आराम करण्याचा विचार करतो, परंतु या आजीबाई कराड शहरापासून 20 ते 25 किलोमीटर पर्यंत रिक्षा चालवून स्वतःचा उदरनिर्वाह करतात. म्हणजे काय, तर वयाच्या या टप्प्यातही ते मेहनत करतात आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. तर आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. एकंदरीत या रिक्षा चालवून त्यांचं जे डेलीचं रुटीन काय असतं आपण आता त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आजीबाई, तुमचा पूर्ण परिचय सांगा आपल्या महाराष्ट्राच्या जनतेला, तुमचं नाव सांगा म्हणजे.
माझं नाव मंगला बावळे, गाव माझं नांदगाव.
अच्छा, आणि कधीपासून रिक्षा चालवताय तुम्ही?
मी मार्च महिन्यापासून 8-9 महिने झाले आता मी रिक्षा चालवते.
बर, तुमचं वय किती?
माझं वय आहे, वय माझं 65.
65.
हो 65.
65 वर्ष वय.
हो.
बर, मी आता पाहतोय की जिथं तरुण पिढी रिक्षा चालवायला किंवा इतर कामं करायला मागं पुढे पाहते, त्या ठिकाणी तुम्ही आता वयाच्या 65व्या वर्षी पण रिक्षा चालवतात. ही प्रेरणा कुठून मिळाली आपल्याला?
प्रेरणा माझ्या डोक्यातच आली.
का पण कशामुळे?
कशामुळे असते ते काहीतरी अडचणी. मला आता अडचण म्हणजे एक दुसरं काय नाही, माझी रिक्षा घरी बसून होती, रिक्षा घरी बसून होती, माझा मुलगा चालवत होता रिक्षा.
हा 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 हा
मग आता रिक्षा घरी बसून काय करायचं, त्याला रिक्षाला खर्च होईल किंवा काय मोडतोड होईल, रिक्षाचा काहीतरी काम निघेल, बसून घरी रिक्षा राहिल्यावर असं काहीतरी अवघड होईल.
हा हम्म. म्हणजे रिक्षा तुमच्या घरी बसून, म्हणजे कोणी रिक्षा घेतला होता अगोदर?
रिक्षा घेतला होता माझ्या मुलानं, मुलानं रिक्षा घेतली होती, तर ती रिक्षा चालवायला माझ्या मुलाला शक्य होईना का, तर त्याला ST नोकरी आहे, त्याला ST driver आहे, दोन्ही कामं त्याला जुळत नाही ती, म्हणजे तो कंटाळून येतो आणि कंटाळल्यावर तो रिक्षा चालवायला जात नाही.
अच्छा, हा, मग हम्म. हा हा, बरोबर. हा, त्यामुळे मग तुम्ही घरी बसून होता तर तुम्ही रिक्षा चालवायला सुरुवात केली.
हो.
मग सुरुवातीला तुम्हाला लोकांनी काय प्रतिक्रिया कशा दिल्या किंवा सुरुवात कशी झाली मग?
मग सुरुवात झाली की चांगली आहे. म्हणजे मी जरा भियाली रिक्षा चालवायला. माझ्या मुलानं मला धाडस वाढवलं, मुलग्यानं माझ्या शिकवली रिक्षा. मीच मुलाला म्हणलं घरी बसून रिक्षा ठेवतोयस, चल मला शिकव म्हणलं. तर रिक्षा तर कोण चालवायला कोणाला बी दिली तर कोण चालवू शकत नाही.
बरोबर.
कोण म्हणली ती आम्हाला नाही चालवाय येत, आम्हाला भ्या वाटतं या, तर कुणाला चालवाय द्यायच्या. तर एक जणाला दिली चालवाय, त्यांनी पण चालवली आणि त्याचं काय माग पैसे बिशे असलं काहीच दिलं नाही. रिक्षा चालवून आम्हाला काय त्याचा मोबदलाच मिळाला नाही.
अच्छा, त्यामुळे तुम्ही विचार केला की स्वतः चालवायचे.
हो, त्यामुळे माझ्या मनात विचार आला काय करावं काय करावं, तर असं करावं. पोराला म्हणलं मला रिक्षा शिकव, मी तुला थोडाफार हातभार लावेन.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
की माझ्या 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 डोक्यात मी 3च दिवसात मी सगळं डोक्यात घेतलं.
मग किती दिवसात शिकला तुम्ही रिक्षा? आता कसं कसं कुठं ब्रेक, क्लच वगैरे ते?
सांगते की तुम्हाला. आता माझा मुलगा रिक्षा घेऊन मला शिकवायला बाहेर काढली रिक्षावरून, मला मी बसली त्याच्याजवळ, तो माझ्याजवळ बसला. मग मला आता रिक्षा चालवताना आता कुठला ब्रेक आणि कुठला हँडल मला ह्याची काहीच माहिती नाही.
अच्छा, हा.
काही माहिती नाही.
हम्म.
मग मी म्हणलं बाळा आता या हँडल कशाला म्हणायचा आणि ब्रेक कशाला म्हणायचा.
हम्म, हम्म, हम्म.
त्याने व्यवस्थित मला सांगितलं. म्हणलं या हातात असतो ते हँडल असतो आणि पायात असतो ते ब्रेक असतो.
हा. हा.
मग हे असं करून मला शिकवलं त्यानं.
हम्म, हम्म, हम्म.
मग माझ्या डोक्यात आलं, चालवायला लागल्यावर त्याच्या हातावर हात ठेवल्यावर तो जरा रेस वाढवायचा, हातात जरा ती रेस फिरवायचा, मला कळायचं मग हे असं केल्यावर असं होतं या.
हम्म. हा, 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 हा.
हा, आणि आता थांबवायच्या वेळेला कशी थांबवायची रिक्षा, तर ते रिक्षा थांबवायला मला काही कळायचं नाही.
हम्म. हम्म.
तो म्हणायचा आहे माझ्या पायावर पाय ठेव, मग तो मी काय करतोय तीच बघून तू करायचंस.
हम्म. अच्छा.
मग हो, मग ते पायावर पाय ठेवल्यावर तो जरा रिक्षा असा ब्रेक दाबायचा, तो दाबायचा स्लो मध्ये.
हम्म, हम्म.
मी त्याला असा गपदिशी ब्रेक दाबून रिक्षा उभी करायची, तर रिक्षाला असा आचका बसायचा.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
मग तो म्हणायचा असं नाही आहे, रिक्षाला आचका बसतोय, माग बसणारी माणसं अशी ही होते ती हेंदाळा बसतोय त्यासनी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. ते म्हणजे स्लो ह्याच्यामध्ये जात.
तर हा, स्लो मध्ये असा हळूच ब्रेक दाबायचा.
हम्म.
मग असा शिकता शिकता मी 2-3 दिवसात बरीच शिकली.
मग आता किती दिवस झाले रिक्षा चालवून तुम्ही आता हे चालवता हे?
हे आता 9 महिने होत आले, हे 9वा महिने.
9 महिने चालत. आणि आता हे कराड शहरामध्येच तुम्ही रिक्षा चालवतात की बाहेर कुठे जाताय आणखी?
हो, 9 बाहेर मला अशी मी पाहुण्या पैकडे जाते, अशी बाहेर रिक्षा घेऊन नाही जात.
नाही.
नाही.
नाही, म्हणजे आता हे जे प्रवासी असतात हे कुठले, कराड शहरामधलेच की?
कराडचे, कराड कॉलेज बनवडी स्टँड पासून ती कॉलेज बनवडी, एवढंच करते मी.
हं. अच्छा. बर, दिवसभरात साधारण किती किलोमीटर होत असेल?
होतं की 70-75 किलोमीटर जातं.
होतंय.
होतं. मी दिवसभर फिरवती रिक्षा, आपले पैसे बी तशासारखंच होते. आता होते 500-600 रुपये हो दिवसाचे.
किती होतात पैसे दिवसाचे? आता याच्यामध्ये हे विजेवर चालणारा दिसतो रिक्षा, या पेट्रोलची तर गरज नाहीये.
हो, पेट्रोलची गरज नाही.
साधारण आता तुम्ही एक वेळेस चार्ज केल्यानंतर किती दिवस चालतो रिक्षा?
रिक्षा किती दिवस नाही, मी रोज जे खर्च झालं का नाही त्याचं चार्जर, तर रोज संध्याकाळी नेऊन रिक्षा चार्जिंगला लावती.
अच्छा.
निम खर्चलेलं असतं की निम त्याच्यात असतच, निम असल्यावर परत निम करायचं चार्जिंग.
बरोबर आहे. आता याच्यामध्ये एक आहे आजी की आता हे महाराष्ट्राच्या जनतेसमोर तुम्ही एक आदर्श उदाहरण या ठिकाणी दिलंय सगळ्या लोकांना, परंतु मला एक सांगा की लोक सुरुवातीला तुम्हाला काय म्हणले नेमकं तुम्हाला रिक्षा चालवताना?
हो हो हो, छान आहे म्हणली ती, म्हातारी रिक्षा चालली होती, म्हातारी रिक्षा चालली होती, बघणारी लोक अशी सगळी म्हणत होती म्हातारी रिक्षा चालवती.
म्हातारी रिक्षा चालवते. <laughs>
मला आता ती बोलतेली सगळे ऐकू येतं, आता त्यांना उत्तर द्यायला आणि मागं फिरायला मला तसं येत नाही, का तर माझं लक्ष दुसरीकडे जाऊ शकत नाही.
हा.
गेलं तर माझ्या हातनं काहीतरी हांडेला असा फिरेल, नाहीतर ब्रेक दाबल, नाहीतर काय, असं मला त्याची भीती वाटायची. मी पुढं म्हणजे पुढंच बघती, पुढंच पाहणार, कोणी काय पण म्हणू द्या, आपण पुढंच पाहायचं.
तुम्ही पुढेच पाहताय, कोणी काय पण म्हणू द्यात, आपण पुढेच पाहायचं. वा. आणि दुसरं म्हणजे लोक आता बघा जिथं ऍक्सिडेंट होण्याची भीती असते, आता महिला म्हणून असं कोणी रिक्षा तुम्हाला टाळतं का बसण्याचं?
नाही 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 टाळत, नाही टाळत.
नाही टाळत आहे.
एक त्याचा हे होतो गैरसमज, म्हणजे आता मी रिक्षात बसलेली असली, मी असती, मी पुढं बसलेली असली तर मी असं म्हणते का नाही पॅसेंजरला, तुम्ही येताय का, चला कोणीकडे जायचं आहे असं म्हटलं की पॅसेंजर म्हणते ती ड्रायव्हर कुठं आहे.
हा. हम्म. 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 हम्म.
एवढी गमत होती.
<laughs>
ड्रायव्हर, हा ड्रायव्हर कुठं आहे म्हणलं म्हणजे मी त्यांना म्हणते अहो मीच ड्रायव्हर आहे, बसा की.
हम्म. मग तसं म्हणल्यानंतर बसतात का ते?
हा बसते ती की बसली ती, कुणी बिहाली नाही ती, नाही म्हातारी रिक्षा कशी चालवल नाहीतर काय करेल, ह्याला काय भिली नाही ती. फक्त त्यांचा गैरसमज काय व्हायचा, म्हातारी बसली रिक्षात आम्हाला चला म्हणती, ड्रायव्हर कुठं आहे, हा असं त्यांचा समज व्हायचा.
हा, ड्रायव्हर कुठं आहे? कारण आतापर्यंत महिला रिक्षा चालवताना असं कोणी पाहिलं नाही, त्यामुळे आता तो गैरसमज आहे एक प्रकारचा की, पण तुमच्याकडे तो आत्मविश्वास आहे.
नाही, हा गैरसमज आहे, गैरसमज. हो,
असा कुठे प्रसंग घडला की क्वचित काही म्हणजे प्रवासाला खर्चटलं किंवा कुठं अपघात असं कधी नाही?
काय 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 नाही, अजून तरी काय नाही.
आता तुम्ही एकदम स्थिर चालवता ना रिक्षा, मी पाहिलं आता की जे काम पुरुषांना परफेक्ट जमणार नाही ते तुम्ही काम परफेक्ट करताय.
हो हो ते हो हो हो, करते करते.
आता तुम्ही एकदम स्लो असले.
जेवढं आपल्याच्यानं चांगलं करायचं आहे तेवढं चांगलं करायचं, परत काय होणार असतं ते नशिबाचा भाग असतो, त्याला काय आता नशिबाच्या भागाला तिथं कोण काय करू शकत नाही.
वा. बर.
पण अजून तरी मी चांगली रिक्षा चालली होती आणि लक्ष देऊन चालली होती.
हम्म.
मला कुणी काय मागं बघितलं तर मी मागं वळून बघत नाही, मला कुणी बी काय म्हणू द्या, मी अशी मागं वळून त्यांच्याकडे लक्ष देत नाही, मी माझ्या कामावरच लक्ष देते.
हम्म. बर, पोलिसांनी कधी आतापर्यंत तुमचं अडवणं वगैरे काही नाही ना?
नाही नाही नाही, मला नाही अडवलं.
हा, दुसरं म्हणजे आता जे महाराष्ट्रातले आपले तरुण आहेत त्यांना बाहेर जॉब नाही, पण स्वतःचा काही व्यवसाय करायचा आहे किंवा त्यांना अडचणी येते आता आणि अशा प्रकारचं काम करावं वाटत नाही, ज्याला कमी दर्जाचं समजलं जातं, अशा तरुणांना तुम्ही काय सांगणार मग?
हो, कमी दर्जा.
तरुणांना संदेश देणार की आता मी त्या वयाची असून मी रिक्षा चालवते, मी धाडस करते, मी काम करते. तरुणांनी सुद्धा काम करावं आणि कामावर लक्ष देऊन काम करूनच पुढे चालावं. बिनकाम करता काय मिळत नाही.